हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिन. तर तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजले दुपारचे 3:30 झालेत आणि आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण सकाळी कॉलेजला गेले होते, फ्लॅग होस्टिंग वगैरे झालं. 8:30, 8:45ला घरी आले. मला येऊपर्यंत आत्यांनी चपात्या वगैरे केलेल्या होत्या. मग आल्यानंतर ना आंब्याचा रस केला आणि आज या वर्षीचा पहिला आंब्याचा रस केलेला आहे, कारण आत्तापर्यंत मार्केटमध्ये जो पाडाचा आंबा असतो तर तो आलेला नव्हता. आम्ही भैयाच्या साखरपुड्याच्या वेळेस की लग्नाच्या बस्त्याच्या वेळेस गेलो होतो, तेव्हा नगरमध्ये खूप आंबे होते, पण ते सगळे असे उतरवून पिकवलेले आंबे होते. असा जो झाडाला पिकलेला पाड असतो तर तो पाडाचा आंबा नव्हता, त्यामुळं मग ते नाही घेतलं तेव्हा. आणि आता मार्केटमध्ये चांगले पाडाचे आंबे यायला लागलेत. तर मग काल अक्षय तृतीया होती, तर अक्षय तृतीयासाठी ते आणलेले होते. आणि काल अक्षय तृतीयाला काय रस चपाती नव्हती केली, काल पुरणपोळीच केली होती, फक्त फोटोला पूजेसमोर आंबा ठेवला होता. आणि मग आज जो आहे तर तो रस चपाती केली आहे. तर आता चला जेवायचं आहे. राजला तर खूप आवडते रस चपाती. आणि सकाळी काही नाश्ता केलेला होता. बाकीच्यांच्या आत्यांचे त्यांचे झाले जेवणं, आजी ते. आजी अजून आहे इथेच. आता जायची होती परवा दिवशीच, म्हणत होती अक्षय तृतीया आहे तर जाते म्हणून, पण म्हटलं थांब आता, कारण आता भैयाच्या लग्नासाठी आम्हाला जायचंच आहे. तर म्हटलं आपण सोबतच जाऊ म्हणून, कारण राजला तिची इतकी सवय झाली ना, ती जर गेली ना तर मेन म्हणजे राजलाच करमायचं नाही, म्हणून तिला म्हटलं थांब. मग थांबली ती. मग आता थोड्या दिवसांनी आम्ही जाऊ सगळे सोबतच लग्नासाठीच. आणि आता 3:30 वाजले तर राजला जेवायचं, मी पण जेवते. आणि आत्ता व्हिडिओ जो आहे तर तो स्टार्ट केला आहे. तर चला आता इथून पुढचं जे काही रुटीन असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आधी जेवण करून घेते, राजला पण जेवायचं आहे. दुपारी तो झोपला होता 12-1 वाजता, त्याच्यासोबत मी पण झोपले. आज खूप दिवसानंतर दुपारचं झोपले, चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असेल झोपेतूनच उठले मी आणि मग व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर चला जेवण करून घेते आणि मग नंतरनंच रुटीन जे आहे तर ते तुमच्यासोबत पुढे कंटिन्यू करते. आधी राजला जेवायला घातलं आणि आता इथं माझ्यासाठी ताट घेतलं आहे. इथं एका वाटीत आमरस घेतला आहे आणि त्याच्यासोबत वड्याची भाजी केली होती. वड्याची म्हणजे सांडग्याची भाजी, आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकलं आहे. आणि काल अक्षय तृतीयाला पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला होता, तर कुरडया पण केलेल्या होत्या तेव्हाच. तर कुरडई, मला रस आणि कुरडई खूप आवडते. अजून कोणाकोणाला आवडते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे रसामध्ये असा कुरडईचा भुगा करून टाकायचा आणि मग तो चमच्याने खायचा, असला भारी लागतो. नसल खाल्ला तर ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर चला जेवण करून घेते. आणि आता इथं संध्याकाळच्या टायमिंगला इथं चहा केला आहे माझ्यासाठी आणि फरशीवाल्या मावशी आल्या तर त्यांच्यासाठी, आम्हा दोघींसाठी घेतला आहे. तर चला चहा घेते.
आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आज करायची होती दाल खिचडी. तर 7 वाजले होते, मग स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि दाल खिचडी करायचं म्हणजे काल त्यांच्या दाताला थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे आपला खालचा जबडा आहे, तर त्याच्या शेवटची जी धाड असते आपली, तर तिथं त्यांचं जे बाजूचं मसल्स आहे तर ते सुजले, त्यामुळं त्यांना थोडंसं चावायला प्रॉब्लेम होत आहे. डॉक्टरांना दाखवले, 2 दिवसात राहून जाईल म्हटले ते, पण आता सध्या त्यांना खाता येत नाही, म्हणून मग संध्याकाळी दाल खिचडी लावली आहे. तर त्याच्यासाठी 2-3 छोटंसं एक बाऊल आहे डाळीच्या भरणीमध्ये ठेवलेलं, तर 2-3 बाऊल ते छोटे डाळ घेतली आहे, डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मग कुकरमध्ये टाकली आहे. आणि त्याच्या थोडंसं जास्त म्हणजे 2-3 बाऊल ती डाळ घेतली तर 3-4 बाऊल त्याच्यामध्ये तेच पाणी टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि वरतून थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे कुकरमध्ये ती डाळ उतू जात नाही तेल टाकल्यामुळं. आणि ती सालीची डाळ आहे, तर मग मुगाच्या डाळीच्या खिचडीला ती व्यवस्थित होते. आणि मग आता कुकर जो आहे तर तो लावला आहे गॅसवरती, त्याच्या शिट्ट्या होतील तोपर्यंत इथं तांदूळ वगैरे धुवून घेते. आणि जेवढी डाळ घेतली त्याच्या अर्धेच तांदूळ घेतलेत, म्हणजे समजा 3 वाट्या जर डाळ घेतली असेल तर 1.5 किंवा 2 वाट्याच तांदूळ घ्यायचे, कारण तांदूळ पण शिजून जास्त होतो आणि डाळ पण, म्हणजे मग डाळीचं थोडंसं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडीशी अशी पातळ पेस्ट जी आहे दाल खिचडीची तर ती होते. तर आता तांदूळ जे आहेत तर ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. मी इथं 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत बासमती, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि ह्याला मी असं पातेल्यामध्येच शिजवून घेणार आहे, म्हणजे आपण बिर्याणीला जसं शिजवून घेतो तसं. आणि त्यामध्ये तूप टाकलेलं आहे, म्हणजे भात थोडासा असा मऊ शिजतो, चिकटत नाही एकमेकांना. आता दुसऱ्या गॅसवरती भात तांदूळ शिजतो एकीकडे, डाळ शिजते, तोपर्यंत हे सगळं मटेरियल मी फोडणीसाठी कट करून घेते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ह्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट करून ठेवलेली आहे त्या छोट्या कंटेनरमध्ये. आणि आता डाळ पण शिजली आहे, 3 व्हिसल्स घेतले आहेत त्याच्या मीडियम फ्लेमवरती, 2 मीडियम फ्लेमवरती 2 व्हिसल आणि एक कमी ह्याच्यावरती एक, आणि मग वाफ त्याच्यामध्येच मुरून दिली, मग डाळ चांगली मऊ शिजते आणि तांदूळ पण शिजतोय. तर मग आता इकडं बाकीचे हे जे कांदा टोमॅटो जे टाकलं होतं तर त्याला मी फोडणी देऊन घेते आणि मोठ्या कढईमध्ये करते, म्हणजे ते मिक्स करायला थोडा प्रॉब्लेम नाही होत. तर कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र टाकले. तुपामध्येच करायची होती, पण फक्त तुपाची जर फोडणी दिली तर मग असं भाज्या ज्या आहेत तर त्या जळतात, तूप जळतं, त्यामुळं फोडणीला ते नाही व्यवस्थित, म्हणून मग तेल आणि तूप दोन्ही एकत्र जे तर ते टाकले, म्हणजे तेलामध्ये फोडणी जळत नाही. मग असं दोन्ही एकत्र टाकले. मग आता जिरे मोहरी ते तडतड झाल्यानंतरनं ज्या काही भाज्या टाकल्या होत्या त्या त्यात आता मिरच्या टाकते, कढीपत्ता आणि मग आता कांदा राजसाठी सेपरेट करणारे, राज तिखट नाही खात आणि उन्हाळ्यामध्ये मी त्याला आत्ता देत पण नाही, कारण एवढी 40-41 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, आपल्यालाच त्रास होतो, त्यामुळे मी त्याला नाही तिखट देत सध्या. आणि मग आता हे नीट व्यवस्थित परतून घेते. कांदा परतून झाल्यानंतर मग टोमॅटो आणि मग थोडीशी फोडणी होत आल्यानंतर ना मग लसूण अद्रकची पेस्ट टाकायची, म्हणजे ती करपत नाही. आणि आता कांदा थोडासा ब्राऊन होत आला आहे, मग आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले, सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता टोमॅटो पण बऱ्यापैकी परतलाय, कांदा पण. आता त्यामध्ये टाकली आहे लसूण अद्रकची पेस्ट, ती पण नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर ना आता त्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. मी बाकीचे कुठले मसाले नाही वापरले, जे रेग्युलर घरात वापरतात तेच वापरले. त्यामध्ये मी 2 चमचे धना पावडर टाकली आहे, अर्धा पाऊण चमचा हळद टाकली आहे, त्यानंतरनं 2 चमचे घरचा मसाला टाकला आहे आणि 1 चमचा लाल तिखट टाकला आहे आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकला आहे. बाकी त्याच्यामध्ये कुठले मसाले नाही, एवढंच मेजरमेंट जे तर ते टाकलं आहे. मसाले त्यामध्ये टाकून नीट व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचे आहेत. आणि मग आता त्यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतली होती तर ती त्यामध्ये टाकायची आहे. राजला थोडा सेपरेट करणार आहे मी बिना तिखट, म्हणून त्याच्यापुरती डाळ काढून ठेवली आहे. बाकी सगळी जी डाळ आहे तर ती ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि सगळीकडून नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ती डाळ. आणि सगळ्यांसाठीच केली होती घरात, थोड्याशा पोळ्या होत्या सकाळच्या शिल्लक आणि दाल खिचडी सगळ्यांनाच आवडते आणि एवढ्यात केलीच नव्हती, बरेच दिवस झालं केलेली आणि आवडती पण घरात सगळ्यांना, त्यामुळे मग जास्तच केली होती की म्हटलं बाकीचा स्वयंपाक करण्यापेक्षा थोडासा सकाळचा होता आणि हा मग सगळ्यांनाच होऊन जाईल. तर आता ही जी डाळ आहे तर ती नीट व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यानंतरनं मग त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत पाणी. थोडीशी पातळ डाळ खिचडी असेल तरच मग ती चवीला छान लागते. कुकरमध्ये जे काही थोडंसं राहिलं होतं तर ते नीट व्यवस्थित असं विसळून त्याच्यामध्ये टाकलं आणि आणखी जे थोडंसं पातळ हवं असेल तर आणखी पण पाणी त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो.
तर डाळ पण व्यवस्थित मिक्स झाली आहे आणि तांदूळ पण शिजला आहे, जसं आपण बिर्याणीला करतो सेम तसाच. आणि आता तो एका मी ताटामध्ये काढून घेतला आहे आणि आता तो त्या डाळीमध्ये मिक्स करते. आणि आता तो सगळा राईस त्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि असा नीट व्यवस्थित मिक्स करता येतो म्हणून मी मोठी कढई ठेवली होती. छोट्या भांड्यामध्ये नीट असं हलवता येत नाही त्यांना मिक्स करायला, त्यामुळं मग मोठी कढई ठेवली होती मी. आणि खरं सांगू का, दिसताना तर छान दिसतीच आहे, पण घरात वास पण त्याचा इतका छान सुटला होता. त्यानंतर ना त्यामध्ये टाकायचे चवीपुरतं मीठ. कप वरणाच्या फोडणीमध्ये टाकलं तरी पण चालतं, पण मग मला अंदाज येत नाही की आपण किती क्वांटिटीत करणार आहेत, मीठ कमी होईल की खारट होईल. त्यामुळं मी जेव्हा फायनल असं त्याचं होतं की एवढ्या प्रमाणात करायचं आहे आणि मग मी तेव्हा मीठ टाकते, म्हणजे मग अंदाज येतो. आणि वरतून अशी कोथिंबीर टाकली आहे. खूप छान झाली होती दाल खिचडी, चवीला पण खूप छान झाली होती. आणि नंतर वरतून तूप घेऊन खायला तर मस्तच लागते खूप. आणि जर थोडीशी घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. मला थोडीशी दाटसर वाटत होती म्हणून मी एक साधारण अर्धा कप पाणी टाकलं त्यामध्ये नंतरनं. आणि आता त्यावरती झाकण ठेवते आणि एकदम लो फ्लेमवरती एक 5 मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे मऊ शिजते दाल खिचडी. झाकण ठेवले, एक 5 मिनटं त्याला चांगली वाफ बसू देते. आणि मग नंतर इथं ताटामध्ये घेतली आहे दोघांना, त्यामध्ये वरतून तूप टाकले. अत्यंत जेवले सगळेजण आणि खरंच खूप छान झाली होती दाल खिचडी, खरंच खूप छान झाली होती. आणि खूप दिवसानंतरनं पण घरात केली होती, त्यामुळे सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग राजला इथं बाहेर आणला होता खेळायला. आमच्या कॉलनीमध्ये मुलं येतात तर राज संध्याकाळी खेळतो त्यांच्यासोबत. दिवसभर काय कोणी उन्हामुळे बाहेर निघत नाही, आता सगळ्यांना सुट्ट्या लागल्या आहेत आजपासून. त्यामुळं संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर मग 10-10:30पर्यंत कॉलनीमध्ये मुलांचा असतो गोंधळ सुरू. मग मी पण नेत असते त्याला खेळायला आणि तो खेळतो सगळ्यांसोबत. कधी कधी नाही जात, नको म्हणतो जायला, पण कधी कधी गेला की मग छान खेळतो. ते बघ स्वराज तुझ्या मागे.
नाही पकडलं अजून कोणालाच.
एकाच्या मागं लागत नाही, त्याला दबावं लागतं.
त्याला अजून एवढं हे कळत नाही ना खेळायचं.
कुणाच्या मन लागत.